सर्वांना जय शिवराय. वन विभागाच्या विविध प्रकरणात त्रस्त झालेल्या सरकार जनतेला या पीडित अधिकाऱ्याकडून व व्यापाऱ्याच्या जाचातून सोडवण्यासाठी व आरा मशीनचा जो काही माफिया आहे छोटू शेंड्या गँग याच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही 1/7/2025 रोजी हलगी वाजव धरणे आंदोलन या मुख्य वनरक्षक कार्यालय छत्रपती संभाजीनगर या कार्यालयात करणार आहोत. जेवढे शेतकरी यांनी साग लावलेले आहे, त्यांना अडचणी आहे, त्यांनी मला भेटावे, सर्वांना न्याय मिळेल. भूमी माफियांचा आपण यावर्षी वध करणार, पेनानी वध करणार आम्ही व सागाची शेती लावा व बांबू लावा यासाठी सर्व शेतकऱ्यांना प्रेरित करणार. ज्यांना बांबू व साग लावायचा असेल त्यांनी सुद्धा मला संपर्क साधावा व अवैध वृक्षतोड जी आहे ती अवैध माफियावर कारवाई करण्यासाठी मला भेटावं. सागांचा ज्यांचा अडचण असेल या शेतकऱ्यांनी मला भेटा, त्यांना रीतसर मोफत पास आपण काढून देऊ. ही सर्व शेतकऱ्यांना आवाहन आहे. या अधिकाऱ्यांच्या आणि या भूमी लाकूड माफियांच्या त्रासाला कंटाळू नका. सर्वांना जय शिवराय.